जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या TAIT 3 परीक्षेसंदर्भात या ठिकाणी बघा महत्त्वाचा आपल्याला जे काही प्रश्न सध्या उद्भवले आहे त्याच्यामध्ये परीक्षा कोण घेणार, बरोबर. त्यानंतर जो काही अभ्यासक्रम असेल तर तो अभ्यासक्रम नेमका तोच बदल होणार, कारण ह्याच्यामध्ये जे काही सध्या TET 3ची जी सध्या तयारी करतोय आपण, तर ती TET 3ची तयारी जी आहे तर ती सध्या TET 2मध्ये जो अभ्यासक्रम होता तर त्याच्या बेसवर सध्या इथं करत आहोत. कारण ह्याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं इथं सांगण्यात आलं नाही की जो काही अभ्यासक्रम आहे तर तो अभ्यासक्रम सध्या बघा मागच्या टेट परीक्षेचा जो अभ्यासक्रम घेतलेला होता TET 2मध्ये तर तोच सध्या फॉलो करायचा का किंवा मग त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार. त्यानंतर जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा नेमकं कोण घेणार, बरोबर. तर हा प्रश्न देखील सध्या बऱ्याचशा उमेदवारांना ह्या ठिकाणी आलेला आहे. तर आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा नेमकं कोण घेऊ शकतं, तर त्या अनुषंगाने बरेचसे जे काही सध्या बघा स्टेटमेंट करण्यात आले. त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर जसं मागे TET 2 घेण्यात आलेली होती तर ती कोणी घेतली होती तर IBPS, बरोबर. तर IBPS बरोबर जो काही कॉन्ट्रॅक्ट आहे तर तो कॉन्ट्रॅक्ट सध्या बघा TET 2 संदर्भात या ठिकाणी झालेला होता आणि तो कॉन्ट्रॅक्ट सध्या आता पण ह्या ठिकाणी आहे. म्हणजे ह्या ठिकाणी IBPS पण परीक्षा या ठिकाणी बघा घेऊ शकते. त्यानंतर स्वतः जे काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आहे, बरोबर, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद स्वतः ह्या ठिकाणी जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा ह्या ठिकाणी कंडक्ट करू शकते. कारण ह्याच्यामध्ये महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की TET परीक्षा सध्या स्वतः ह्यांनी कंडक्ट केली होती. त्यानंतर तिसरं जे आहे तर तिसरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की MPSCचं नाव सध्या बघा ह्या ठिकाणी येत आहे. पण MPSC संदर्भात जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा म्हणजे जवळपास या ठिकाणी 2026पासून ज्या काही परीक्षा आहे तर त्या परीक्षा सध्या सरळ सेवाच्या MPSC मार्फत कंडक्ट होणार. मग ह्याच्यामध्ये जो काही चान्स आहे तर तो चान्स म्हणजे कोण घेऊ शकतं परीक्षा नेमकी, कारण ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं जे काही ऑथेंटिक पुरावा असेल तर तो कोणाकडेही सध्या बघा ह्या ठिकाणी नाही. कारण परीक्षा जी आहे तर सर्व उमेदवार सध्या बघा जो IBPS pattern आहे तर IBPS पॅटर्ननुसारच ह्या ठिकाणी संपूर्ण जे काही अभ्यास असेल तर तो अभ्यास सध्या करत आहे. कारण मागे परीक्षा जी आहे IBPSने सध्या बघा घेतली असल्यामुळे ह्या ठिकाणी IBPS पॅटर्ननुसार जो काही अभ्यास असेल तर तो अभ्यास सध्या इथं करत आहे. त्यानंतर परीक्षा जी आहे तर ती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वतीने देखील इथं बघा कंडक्ट होऊ शकतं. मग ह्याच्यामध्ये जी काही MPSC जी परीक्षा असेल तर ती MPSC मार्फत बघा ह्या ठिकाणी होऊ शकत नाही, कारण जो काही GRनुसार 2026 नुसार बघा जी काही परीक्षा असेल पुढील तर ती MPSC मार्फत या ठिकाणी घेण्यात येणार. मग ह्याच्यामध्ये उरलं कोण तर ह्या ठिकाणी बघा 1 नंबरवरती IBPS आहे, त्यानंतर 2 नंबरवरती या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. मग ह्याच्यामध्ये आता जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा एकतर स्वतः या ठिकाणी परीक्षा परिषद घेऊ शकते किंवा मग जे काही IBPS आहे मागच्याप्रमाणे तर IBPS घेऊ शकते. म्हणजे ह्याच्यामध्ये जो काही टाय असेल तर तो एक प्रकारे आपल्याला पाहायला मिळतोय, कारण आपण इथं IBPS company म्हणजे 99% IBPS company ह्या ठिकाणी परीक्षा घेऊ शकते अशा पद्धतीने इथं म्हणत आहेत. परंतु महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ह्यांनी देखील सध्या बघा जी काही TET परीक्षा इथं जी घेऊन दाखवली, तर TET परीक्षा आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही त्या ठिकाणी प्रविष्ट झालेले उमेदवार जे होते तर ते उमेदवार आपल्याला माहिती आहे की 3 लाख प्लस सध्या बघा उमेदवार TET परीक्षेसाठी त्या ठिकाणी प्रविष्ट झाले होते. म्हणजे एवढी जी काही संख्या आहे तर ही संख्या आणि ह्या ठिकाणी जी काही टेट परीक्षा देणारी संख्या ह्याच्यामध्ये थोडंफार ह्या ठिकाणी बघा मिळते जुळतं जी काही आकडेवारी आहे तर ती आकडेवारी लक्षात घेता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने देखील सध्या बघा जी काही TAIT 3 परीक्षा आहे तर ती सध्या इथं बघा आयोजन होऊ शकतं. कारण महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की सध्या IBPS जी आहे तर IBPS जी सध्या बँकिंग लेवलची परीक्षा त्या ठिकाणी घेत असते, बरोबर. आणि महत्त्वाचं जे काही आयुक्त महोदय आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने तर त्यांच्या वतीने देखील सध्या जे काही स्टेटमेंट असेल तर ते स्टेटमेंट म्हणजे TET 3मध्ये जे काही बँकर्स आहे तर ते बँकर्सची भरती होणार नाही याची काळजी स्वतः शिक्षण परिषद ह्या ठिकाणी बघा घेत आहे. आणि जो काही अभ्यासक्रम असेल तर तो अभ्यासक्रम आता नेमका या ठिकाणी जे उमेदवार आहे तर ते उमेदवाराने नेमका कशा पद्धतीने करायचा तर त्या अनुषंगाने बघा जो अभ्यासक्रम असेल तर तो अभ्यासक्रम बघा या ठिकाणी बदल होऊ शकतो का, कारण आपल्याला जे काही पॅटर्न आहे ते टेट परीक्षेचं जे काही 2 नंबरची टेट परीक्षेमध्ये जो अभ्यासक्रम देण्यात आला होता तर त्या पॅटर्ननुसारच इथं अभ्यास सध्या बघा सर्व उमेदवार करत आहेत, बरोबर. मग त्याच्यामध्ये सध्या 120 आणि 80 अशा पद्धतीने दोन जे काही सध्या भाग करण्यात आले होते आणि त्या भागानुसार जो काही पॅटर्न आहे तर तो पॅटर्ननुसार सध्या आता पण इथं अभ्यास करत आहे. परंतु आता हा जो काही पॅटर्न आहे तर हा पॅटर्न TAIT 3 परीक्षा आहे तर TAIT 3 परीक्षेमध्ये फॉलो होणार का तर त्या संदर्भात बघा कुठंही सध्या त्या अनुषंगाने माहिती नाही. परंतु सध्या तरी कोणतीही माहिती इथं नसल्यामुळे जो काही TET 2मध्ये अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे 120 मार्क आणि 80 मार्क संदर्भात तर हाच अभ्यासक्रम सध्या बघा इथं फॉलो होत आहे. परंतु आता ह्याच्यामध्ये बरेचसे उमेदवार IBPS company मार्फत सध्या बघा जी काही परीक्षा इथं घेतली जाते मग सर्वात जास्त वेटेज जी आहे तर इथं बुद्धिमत्ता आणि गणित संदर्भात इथं आहे, बरोबर. म्हणजे इथं आपण पुढे जर बघितलं आपण या ठिकाणी बघा जी काही परीक्षा आहे तर ती आपल्याला माहिती आहे की 200 गुणासाठी परीक्षा असते. मग त्याच्यामध्ये दोन जे काही घटक आहे अ आणि ब म्हणजे अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता अशा पद्धतीने इथं या ठिकाणी दोन घटकाचं बायफर्केशन सध्या केलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये शेकडा प्रमाण जर बघितलं तर 60% वेटेज जे आहे तर ते अभियोग्यता या घटकाला देण्यात आलं आहे 120 मार्कासाठी, बरोबर. बरोबर. या ठिकाणी एकूण जे काही प्रश्न असणार आहे ते देखील 120. दुसरा घटक आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ताला 40% इथं वेटेज देण्यात आलं आहे, त्याच्यामध्ये 80 गुण असणार आहे आणि 80 प्रश्न असणार आहे. मग ह्याच्यामध्ये टोटल जर बघितलं आपण तर 200 गुण आणि 200 प्रश्नाचं इथं सध्या बघा कॅल्क्युलेशन होतं. मग ह्याच्यामध्ये आता जो काही परीक्षा परिषदेच्या वतीने एक प्रकारे ह्याच्यामध्ये बघा बदल देखील या ठिकाणी होऊ शकतो, बरोबर. कारण जे काही इथे जे घटक देण्यात आले तर ह्या घटकांना समांतर जे काही वेटेज असेल तर ते करण्यासाठी बघा इथं 50-50% वेटेज देखील सध्या इथं होऊ शकतं. परंतु हे जर तरच्या गोष्टी आहे, जर सध्या परीक्षा परिषदेने विचार केला तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने बदल देखील होऊ शकतात. आणि जर परीक्षा परिषदेच्या वतीने सध्या बघा घेण्यासंदर्भात जर निर्णय झाला, कारण बरेचसे सध्या TET 3 संदर्भात जे काही बदल आहे तर ते बदल सध्या बघा इथं होणार आहे. तर अजूनपर्यंत आपल्याला त्या संदर्भात जे काही स्टेटस असेल तर तो स्टेटस सध्या बघा लेखी स्वरूपात इथं कळालेला नाही. म्हणून संपूर्ण उमेदवार जे आहे तर ते मागील जो काही ह्या अशा पद्धतीने 120 आणि 80 जो काही प्रकार आहे तर ह्याच्यानुसारच सध्या इथं अभ्यास करत आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त काही उमेदवार जे काही गणित आणि बुद्धिमत्ता ह्या जे दोन घटक आहेत तर ह्याचा सध्या बघा अभ्यास या ठिकाणी करत आहे आणि बाकीचे विषय जे आहे तर त्यांचा अभ्यास बघा तेवढा त्या ठिकाणी करत नाही. तर ह्याच्यामध्ये जो काही तुम्हाला एक सल्ला असेल की जे सध्या इथं बघा अभियोग्यता जो घटक आहे आणि बुद्धिमत्ता घटक, तर ह्या घटकामधले इथं संपूर्ण जे काही घटक देण्यात आले तर त्या घटकाचा एक प्रकारे या ठिकाणी बघा संपूर्ण जे घटक आहे तर त्यांचा समांतर अभ्यास करा, जेणेकरून कदाचित जर सध्या बघा इन फ्युचरमध्ये जर परीक्षा या ठिकाणी IBPS ने नाही घेतली आणि परीक्षा परिषदेने जर परीक्षा घेतली तर ह्याच्यामध्ये जे काही घटक आहे तर ह्यांना बघा समान जो काही न्याय असेल तर तो कदाचित इथं मिळू शकतो. म्हणून इथं अभ्यास करताना फक्त बुद्धिमत्ता, गणित हे विषय घेऊन या ठिकाणी बघा अभ्यास न करता जे काही संपूर्ण अभियोग्यताचे जे घटक असेल त्याच्यामध्ये मराठी असेल, अवकाशीय क्षमता असेल, कलावड असेल, समायोजन व्यक्तिमत्व असेल, तर हे जे घटक आहे तर ह्या घटकांना देखील तेवढंच वेटेज देऊन बघा अभ्यास करा, जेणेकरून ह्या ठिकाणी कदाचित एमर्जन्सी बघा त्या ठिकाणी चेंजेस जर झाले तर तुमचा जो अभ्यास असेल तर तो अभ्यास सध्या बघा इथं वाया जाणार नाही. म्हणजे जो काही तुम्ही आता बुद्धिमत्तेचा अभ्यास करताय, गणिताचा अभ्यास करताय तर त्याच अनुषंगाने इतर जे काही विषय आहे त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, बरोबर, त्याच्यामध्ये कलावड, समायोजन, व्यक्तिमत्व कौशल्य, भाषिक क्षमतेमध्ये दोघे आले, इंग्रजी, मराठी, तर हे विषयांना देखील तेवढंच बघा महत्त्व द्या. आणि जोपर्यंत नोटिफिकेशन सध्या बघा TET 3चं येत नाही तोपर्यंत सध्या जे काही अभ्यास असेल तर तो अभ्यास तुम्ही सर्व विषयांचा सध्या परिपूर्ण अभ्यास या ठिकाणी करा, जेणेकरून तुमचं कोणत्याही पद्धतीने बघा IBPSने जरी घेतली परीक्षा किंवा मग परीक्षा परिषदेने ह्या ठिकाणी MSc पुणेने जरी घेतली परीक्षा तरी तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा तोटा होणार नाही, फायदाच या ठिकाणी होणार. म्हणून जो अभ्यास आहे तर तो अभ्यास बघा संपूर्ण जो अभ्यास आहे तर तो प्रत्येक विषयाचा या ठिकाणी तुम्ही करा, कारण ह्याच्यामध्ये कोणताही विषय सध्या स्किप करू नका आणि ह्याच्यामध्ये अभ्यासक्रमातील जे काही सर्व विषय आहे तर त्यांना समान महत्त्व द्या, कारण ह्याच्यामध्ये जे काही चेंजेस आहे तर ते चेंजेस सध्या बघा होऊ शकतात, कारण TET 3मध्ये परीक्षेचे नवीन प्रारूप सध्या आपल्याला बघायला ह्या ठिकाणी कदाचित मिळू शकतं. तर त्या पद्धतीने अभ्यास करा.
आणि नोटिफिकेशन जर असेल तर ते नोटिफिकेशन आपल्याला माहिती आहे की जी काही परीक्षा मे आणि जून ह्या जो काही दोन सध्या बघा महिने देण्यात आले तर ह्या महिन्यामध्ये होऊ शकते आणि त्या अनुषंगाने 40 ते 45 दिवसाच्या ह्या ठिकाणी अंडरमध्ये जे काही नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर सध्या तरी जे काही परीक्षेची तयारी करत असाल तर त्यांनी संपूर्ण जो काही घटक असेल तर ह्या घटकाचा बघा अभ्यास करा, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही या ठिकाणी 120 आणि 80मध्ये जरी ह्या ठिकाणी फरक किंवा बदल झाला तरी तुमचा जो अभ्यास असेल तर तो अभ्यास सध्या बघा या ठिकाणी कामात येईल. म्हणून संपूर्ण जे काही अभियोग्यताचा घटक आणि बुद्धिमत्तेचे घटक तर हे संपूर्ण घटक तुम्ही एकंदरीत अभ्यास सध्या करून ठेवा, जोपर्यंत नोटिफिकेशन येत नाही. आपल्याला नोटिफिकेशन आलं तर त्याच्यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम जे काही असेल तर ते सध्या बघा माहितीच होईल. परंतु आता तरी सध्या आपल्याला मागचा जो जो काही पॅटर्न आहे तर तो माहिती आहे, त्याच्यानुसारच संपूर्ण अभ्यास करता येईल. परंतु ह्याच्यामध्ये भरपूर उमेदवार गणित आणि बुद्धिमत्तेला सध्या इथं वेटेज देत आहे, तर तसं न करता इतर जे काही अभियोग्यतामध्ये घटक आहे तर त्यांना देखील महत्त्व द्या आणि 100% ह्या ठिकाणी संपूर्ण विषयाचे अभ्यास तुम्ही करा, जेणेकरून कोणत्याही पद्धतीची इथं बघा जर बदल झाला परीक्षा संदर्भात तर ते तुम्हाला फायद्याचाच या ठिकाणी असणार आहे, जर तुमचा अभ्यास त्या पद्धतीने झालेला असेल. म्हणून जे विषय आहे तर त्या विषयाचा संपूर्ण बघा अभ्यास करा. तर जसं नोटिफिकेशन येईल तसं तर तुमच्यापर्यंत माहिती कळवण्यातच येईल, परंतु ह्याच्यामध्ये जो काही बदल असेल तर तो बदल होण्याची दाट शक्यता आहे अभ्यासक्रमामध्ये देखील आणि परीक्षा कोण घेणार ह्याच्यामध्ये देखील. कारण मागची परीक्षा आपण बघितली तर ती जास्त करून जे काही वेटेज होतं तर ते एक प्रकारे बँकिंग परीक्षेला जसे प्रश्न असतात त्या पद्धतीने बघा त्या परीक्षा होती, तर ती परीक्षा सध्या घेण्यात आली होती. म्हणूनच जो काही प्रश्न निर्माण झाला आहे का सध्या या ठिकाणी शिक्षक भरतीमध्ये बँकर्स जे आहे तर ते निर्माण करायचे नाही तर शिक्षक निर्माण करायचे आहे आणि त्या अनुषंगाने परीक्षा परिषद जी आहे तर ती परीक्षा परिषद सध्या बघा सकारात्मक जो काही विचार असेल, निर्णय असेल तर तो कदाचित इथं घेऊ शकते. म्हणून जो काही अभ्यासक्रम असेल तर तो अभ्यासक्रम बघा पूर्ण 100% संपूर्ण जे काही विषय आहे तर त्यांना सध्या तरी द्या, जोपर्यंत इथं जो काही अभ्यासक्रम आणि नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत त्या पद्धतीने स्टडी करा, जेणेकरून तुम्हाला एन टायमाला त्या ठिकाणी बघा धोका पत्करावा लागणार नाही. तर त्या पद्धतीने अभ्यास करा, जशी अपडेट येईल तशी अपडेट बघा लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ह्या ज्या काही महत्त्वाच्या 2 ते 3 बाबी होत्या त्याच्यामध्ये परीक्षा कोण घेणार ह्याच्यामध्ये IBPS किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ह्या दोघांपैकी बघा कोणीतरी एक घेऊ शकते. तर आपल्याला मागच्याप्रमाणे IBPS संदर्भात बघा माहिती आहे, IBPSने परीक्षा घेतली होती तर ह्यावेळी देखील 99% IBPS घेऊ शकते, परंतु ह्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद देखील सध्या तरी इंटरेस्ट इथं दाखवत आहे परीक्षा कंडक्ट करण्यासंदर्भात. तर जोपर्यंत आता ह्याच्यावरती नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत सध्या तरी आपण IBPSच्या जो काही पॅटर्ननुसार जो अभ्यासक्रम देण्यात आला आहे त्यानुसारच सध्या अभ्यास करा. परंतु अभ्यास करताना पूर्णच्या पूर्ण 100% विषयाला सध्या बघा तुम्ही इथं वेटेज द्या, जेणेकरून कसाही बदल झाला तरी त्याच्यामध्ये तुम्हाला फायदाच होणार. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. काही तुमच्या प्रश्न असेल, प्रश्न तुम्ही कमेंट करू शकतात. महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर अजून सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट करा. भेटू आपण तर नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.